जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. संजय गांधी निराधार योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना. आता त्यांना भेटणार आहे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे डीबीटी मार्फत त्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहेत पैसे जमा. या तारखेपर्यंत त्यांच्या बँक खात्यामध्ये एवढे पैसे मिळणार आहेत. आता तुम्ही म्हणत असाल किती रुपये व कोणत्या तारखेला भेटणार आहे, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आपण टेलिग्राम चॅनल बनवलेले आहे, त्याची लिंक आली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपले टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संजय गांधी निराधार योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे डीबीटी मार्फत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. सरकारने घेतला आहे निर्णय. सरकार आता मागं सरकारने एक GR काढला होता, सप्टेंबरपासून सर्व लाभार्थ्यांना डीबीटी मार्फत पैसे आम्ही जमा करणार. आता तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे 1-2 दिवसामध्येच, म्हणजे आता 13, 14, 15, 15, 16 तारखेपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये मिळून जातील. आता तुम्ही म्हणत असाल किती रुपये, तर तुम्हाला 3000च रुपये भेटणार आहे. आता तुम्ही म्हणता ते कसे, तर तुम्हाला 1500 रुपयाप्रमाणे 2 महिन्याचे 3000 रुपये भेटणार आहे. आता राहिला विषय 2100, तुम्ही म्हणत असाल 2100 रुपये सरकारने निराधार योजनेला केले आहे. सरकारने घोषणा केली होती, पण अजून त्याचा काही GR आला नाही. GR आला की तुम्हाला नोव्हेंबरपासून तुम्हाला 2100 रुपयाप्रमाणे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होतील. लाडकी बहीण योजना आणि निराधार योजनेला 2100 रुपयाप्रमाणे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, परंतु ते नोव्हेंबरपासून जमा होतील. आता असा होता हा व्हिडिओ. व्हिडिओ जरा तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीनच आला तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.